Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की पारू शेतामध्ये काम करत असते आणि त्यावेळेस तिला फोन आलेला असतो. तो फोन असतो अहिल्यादेवीचा. अहिल्यादेवी तिला म्हणत असते की पारू, मला कोणाला तरी अद्दल घडवायची आहे आणि त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. जमलंच तर तू ताबडतोब तू तिथून निघून ये. तेव्हा पारू म्हणते की अहो देवी आई, मी माझं सर्व आयुष्य तुमच्यासाठी अर्पण केले आणि तुम्ही काय बोलताय, मी निघते लगेचच. आणि ती तिथून निघते. तिने रक्ष रिक्षामध्ये बसलेली असते आणि अंधार झालेला असतो. रिक्षावाला जरा हळूहळू गाडी चालवत असतो. ती म्हणत असते की अहो चला ना पटकन, काय झाले? आणि तेवढ्यातच पुढे एक येऊन व्हॅन आडवी उभा राहते. त्यातून चार पाच लोक उतरतात आणि पटकन तिला त्याच्यामध्ये टाकतात आणि तिला किडनॅप केलेलं असतं. तिच्याबरोबर दुसरं कोणीही नसतं, ती एकटीच असते आणि आत्ता तिला कोण वाचवतं हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.